नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन दिवसामध्ये आणि नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मी बनवते आहे snacks. Snacks in the sense संध्याकाळी जे आपल्याला craving होते त्यासाठी मी बनवत आहे हेल्दी स्नॅक्स. कारण ॲक्च्युली आम्हाला दोघांना फार 4 वाजता, 4 ते 6च्या दरम्यान आम्हाला दोघांना फार भूक लागते आणि मग फार मंचिंग करावीशी वाटते आणि त्या मंचिंगमध्येच मग पाणीपुरी, शेवपुरी हे खायचं फार जास्त डोक्यात क्रेव्ज होतात. सो we thought घरात माझ्याकडे घरात कुरमुरे होते आणि मक्याचं म्हणजे कच्चा मका आहे माझ्याकडे जो आपल्याला तळून हे करायचा आहे आणि मखाने पण आहेत माझ्याकडे. सो मी विचार केला की आपण मस्त अशी मखाणे कुरमुरे भेळ बनवून ठेवूया, जेणेकरून जेव्हा कधी आपल्याला भूक लागेल किंवा असं मंचिंग करायचं टाइम वाटेल त्याला मस्त अशी कुरकुरीत भेळ खावी. सो हे बघा, मस्त असे चाळून घेतलेले आहेत हे कुरमुरे आणि एवढा आहे हा मक्का. तर हा मक्का मी हे मस्त कढईत तळून घेणार आहे. छान छान असं परतून झाल्यानंतर शेंगदाणे, हिरवी मिरची असं सगळं परतून घेणार आहे. चला तर बनवूया मस्त चिवडा. मस्त गॅसवर तापायला ठेवलेली आहे कढई, केवढी मोठी कढई आहे. आणि आता त्याच्यात तेल टाकूया. चला आता कढईत तेल टाकलं आहे आणि तेल तापले का बघूया. एक नाही तापले अजून चांगलं. तापले तापले, जरा गॅस फास्ट करते आणि तापून देते आणि then हे आपण काढूया. हे फटफट तळून घेते आता. असं हे नुसतं पण खायला छान लागतं ॲक्च्युली. हे असं तुम्ही तळून त्याला मस्त मीठ आणि मिरची पावडर लावली की इतकं भारी लागतं ना, पण not healthy. पण मग आता काहीतरी क्रंच हवा भेळीमध्ये, म्हणून मग मला ते ॲड करायला लागतंय आणि खायची पण मजा आली पाहिजे. करून हे पटकन तळून घेते मी. तर एक मिनिट, एक्झॉस्ट फॅन बंद करते. तर मस्त असं तळून झालेलं आहे. आता मी गॅस बंद केला आहे कारण तेल खराब होतं मका तळल्यानंतर. सो मी सेटल होऊन देणार आहे तेल आणि वरवरचं तेल काढून घेणार आहे आणि खालचं तेल फेकून द्यावं लागणार आहे मला, कारण त्यात मक्याचा जो चुरा असतो तो जातो. सो ते क्लीनअप करणार आहे आणि मग आपण गॅस पेटवून सुखे मखाणे भाजून घ्यायचे छान असे. आणि त्यानंतर आपण ते भाजून घेतल्यानंतर मग आपण ती कापलेली जी मिरची आहे, मी कटिंग करून ठेवलेली मिरची आहे ही. ही मिरची घेताना तुम्ही मेक शुअर करा की मिरची ओली नसावी. सो सुकी मिरची असावी चांगली, म्हणजे धुवून तिला चांगली सुकवा आणि मग कापा आणि छान परतून द्यायची ती पूर्णपणे. करताना मी दाखवेनच. तर मस्त अशी परतून घेऊया. आधी आता हे तेल सेटल होऊ दे, मग पुढची प्रोसिजर दाखवते. हिरवी मिरची ही कापून घेतलेली आहेत. हे आहेत मखाणे. अजून मखाणे मी ॲड केलेत आणि आता आपण हे या कढईमध्ये, तुम्ही याच्यामध्ये तूप टाकू शकता मखाण्यांबरोबर. मी थोडंसंच तूप ॲड केलंय आणि मंद आचेवर मस्त मखाणे आपण क्रिस्पी करून घेऊया. मखाणे काय फुगत वगैरे नाही, तर तुम्ही फुगायची वाट बघू नका. मखाणे नुसते रोस्ट होतात फक्त, थोडेसे कडक होणार असे. आता हे सध्या नरम आहेत, तर चांगले भाजले की ते कडक होतील, क्रिस्पी.
आणि सारखे हलवावे लागतात, नाही तर हे लागतील. सो मी रोस्ट करून घेतले थोडेसे मखाणे. तुम्ही नंतरही करू शकता, कारण आपण सगळं साहित्य हे मिक्स करून पुन्हा एकदा चांगलं परतणार आहे, त्याच्यामुळे तेव्हा पण ते मखाणे रोस्ट झाले असते. पण मी आधीच थोडे परतून घेतलेत म्हणून नंतर मला जास्त वेळ परतायची गरज नाही आहे. माझे जे लाह्या आहेत, म्हणजे जे चिरमुरे आहेत, ते जराशी कडक झाले किंवा खुसखुशीत झाले की मी लगेच काढून टाकणार. सो आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची तळून घेऊया. तर माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे ॲक्च्युली, पण ठीक आहे, बाकी सर्व गोष्टी आहेत. सो कढीपत्ता नाही आहे फक्त, पण मिरची, शेंगदाणे सर्व आहेत. आता हे शेंगदाणे आपण परतून घेऊया आणि हिंग पण मी घेतलंय थोडंसं, हिंग पण आपण घालूया आणि राई जिऱ्याची पण फोडणी देऊया. राई जिरं तसं पण हे खाली जाणार आहे, कारण त्याच्यामध्ये चिवडा नाही आहे, जो पोह्यांचा चिवडा असतो तो नाही आहे, कुरमुरे आहेत, त्याच्यामुळे ते चिपकून नाही राहत राई जिरे त्याला आणि ते खालीच राहतात. पण आपण थोडेसे टाकूया राई आणि जिरं. आणि हळद is mandatory, हळद टाकायची आहे. आणि हिरवी मिरची टाकतोय म्हणून आपण लाल मिरची पावडर टाकणार नाहीये. परतून घेऊया शेंगदाणे. चला आता आपण मिरच्या टाकूया. मिरच्या चांगल्या परतायच्या ना आपल्याला. सो हे मस्त परतलं आहे. त्यामध्ये आपण जराशी टाकूया राई आणि जरासं जिरं. लसूण वगैरे मी टाकत नाही. हिंग, गॅस बारीकच ठेवा, मीठ, हळद.
आणि लगेच चिरमुरे ॲड करायचे, नाहीतर हळद जळेल.
आता तळलेले शेंगदाणे मस्त ॲड केलेत आणि पुन्हा एकदा हलवायचे. चांगलं ढवळायचं आहे हे आणि मंद आचेवरच ठेवायचं आहे हा गॅस. मंद आचेवर ठेवून हळूहळू हळूहळू. सो मी मस्त याला आता मिक्स करून घेते आणि अशा प्रकारे आपला चिवडा रेडी झालेला आहे. तो हा झाला आहे आपला मंचिंग स्नॅक्स रेडी. संध्याकाळच्या चटपटीत खाण्याच्या क्रेविंगसाठी, इव्हिनिंगच्या मंचिंगसाठी हा झालेला आहे स्नॅक्स रेडी. तुम्ही पण बनवून बघा नक्कीच. चिवडा मस्त थंड झाला आहे. आता तो आपण डब्यामध्ये भरून ठेवूया. गरमागरम चिवडा भरायचा नाही. मस्त खुसखुशीत झालेला आहे चिवडा रेडी, मखाणे चिवडा.
कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then bye bye.